लोकनीती सोशल ग्रुपच्या वतीनं सांगलीकर मळा येथे म्हसोबा मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. या जीर्णोद्धाराचे मुख्य उद्दिष्ट महात्मा ज्योतिराव फुले लिखित गुलामगिरी या पुस्तकातील महत्त्वपूर्ण माहितीचे फलक लावणे हे होते. हा निर्णय लोकनीती सोशल ग्रुपच्या बैठकीत ठराव करून घेण्यात आला. या उपक्रमात स्थानिक नागरिकांनी सहकार्य केलं आहे. विशेषतः माखीजा परिवार, पावनकाळे परिवार तसेच बकुळ बाग मित्रमंडळ, सांगलीकर मळा मिरज तसेच लोकनीती सोशल ग्रुपच्या सर्व पदाधिकारी आणि सदस्यांचे तसेच या उपक्रमात सहकार्य करणाऱ्या सर्व स्थानिक नागरिकांचे मनपूर्वक आभार.
म्हसोबा मंदिरचा जीर्णोद्धार या ठिकाणी आम्ही लोकनीती सोशल ग्रुप माध्यमातून केलेला आहे. सदर जीर्णोद्धाराचा मुख्य उद्देश लोकनीती सोशलकडून महात्मा ज्योतिराव फुले यांच्या गुलामगिरी पुस्तकातील माहितीचे फलक लावणे होता. सदरील स्थानिक लोकांनी या संदर्भामध्ये आम्हाला मदत केली, तर सर्व स्थानिकांचे आभार. आणि आज 30 मार्च 2025 रोजी हे मंदिराचं काम पूर्ण करून आम्ही लोकांसाठी ते खुलं केलेलं आहे. धन्यवाद.